घरची रोजची सगळी कामं आवरलेत. वेदू मीरा पण दोघं पण शाळेला गेलेले आहेत, सगळे आपापल्या कामाला गेलेले आहेत आणि आता मला पण माझ्या कामाला चालू करायचं आहे. तर कुठनं सुरुवात करू काय सुचत नाही आहे. एकतर जराशी तब्येत कणकण आले. आता बघू कसं काय काय होते आज दिवसभराचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो, गुड मॉर्निंग. मी gouri स्वागत करते तुमचं gouri & home या चॅनलमध्ये. तर आता बघा, सकाळी माझी सकाळची कामं आवरून आता kitchen स्वच्छ करायला घेतलेलं आहे मी आणि गॅस कट्टापासून सुरुवात करायची होती. तर म्हणलं पहिला सगळे हे जे चटणी मिठाचे डबे, साखर, तूप, चटणी, परत जे काही छोट्या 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 बरण्या आहेत वरती त्या सगळ्या काढून ठेवाव्यात, कारण इथं सगळं काचेचं आणि सांडणारं वगैरे सामान होतं. तर ते काढून ठेवलं. पहिला बुट्टी घेऊन त्यामध्ये काढून ठेवलं मी. आता स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता, त्यामुळं गॅसची काही गरज नव्हती संध्याकाळी चहाच्या टायमापर्यंत. त्यामुळे गॅसवरच्या ज्या शेगड्या आहेत त्या पण सगळ्या मी काढून ठेवणार होते. आणि सगळं आता इथूनच मी वरतून लाफ्ट जो आहे तो स्वच्छ करायला घेणार होते. त्यामुळे म्हटलं इथलंच पहिलं स्वच्छ केलेलं बरं, म्हणून त्या सगळ्या ज्या बरण्या होत्या त्या काढून ठेवल्या. आणि हे जे बॉक्सेस आहेत हे सगळे आता रिकामे झालेले आहेत भाकरीचे. मग इथून सुरुवात केली मी झाडायला. आणि इथं काही जास्त घाण नव्हती आणि तसं पण kitchenमध्ये जास्त कचरा नाहीच निघणार, कारण तेवढा पसारा नाही होत kitchenमध्ये, कारण सगळं कलर केलेलं आहे त्यामुळे धुरळा वगैरे जास्त निघत नाही, जसं की आमच्या रूममध्ये वगैरे निघाला. kitchen कट्ट्याच्या आपला जो कट्टा असतो त्याच्यावरचा लाफ्ट आहे तो सगळा स्वच्छ करून घेतला. त्यानंतरनं इकडचा जो आहे लाफ्ट फ्रीजवरचा, फ्रीजच्या वरती जो आहे तो, तर तो आता स्वच्छ करायला घेत आहे. डबे इथले मी थोडे पहिलाच घासून ठेवले होते, जसं की सांडगे वगैरे आहेत ते रिकामे होतील तसं, कारण त्यामुळे जास्त नव्हते इथं माझे डबे घासायला. आणि इकडचं सामान पण जास्त नव्हतं, कारण मला जे लागणारं सामान आहे सारखं लागतं ते मी माझ्या जवळच तिथं जे शेल्फ आहे काडाप्पाचं तिथं ठेवलेलं असतं. तर हे एवढेच डबे होते वरती. आणि आता यामध्ये सांडगे, शेवया वगैरे जे आहेत ते सगळे आता उन्हात घालणार मी, कारण एक ऊन देऊनच ह्याला परत डब्यामध्ये भरून ठेवलेलं बरं असतं. तर तसं करून आता इथं झाडायला घेतलेलं आहे इकडचा लाफ्ट. मी इथं पण थोडं थोडं छोटं छोटं सामान काय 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 जे ठेवलं होतं ते सगळं काढून आता हा लाफ्ट स्वच्छ करून घेणार.
जास्त कचरा नाही निघत, मी पहिलाच म्हणलं तसं. फक्त धुरळा तेवढाच असतो इथं, कचरा काहीही नसतो. त्यामुळं लोटायला तर अवघड वाटत नाही. पण जेव्हा खालची सगळी भांडी आपण घासायला घेतो तेव्हा खूप लोड होतं. कारण आज मला मदतीला कोण नव्हतं, पण मम्मी पण नव्हत्या, मम्मी दुकानात होत्या. त्यामुळे मला खूप लोड झालं. kitchen cleaning करण्यासाठी पण मी इथं शिलाई मशीनच घेतलं होतं पायाखाली, कारण स्टूलवरनं माझा हात पोहोचलाच नसता आणि मशीनवर उभारून पण माझा हात थोडं थोडं पोचत नव्हता, कारण फ्रीज वगैरे होता, डायनिंग टेबल होता. तर तसंच मी थोडं ॲडजस्टमेंट करून इथलं सगळं सामान खाली घेतलं आणि खाली घ्यायला पण सामान कोण नव्हतं, त्यामुळे मला सारखं चढ उतर करून सामान खाली ठेवायचं. एक एक सामानासाठी मला उतरायला लागत होतं, चढायला लागत होतं. तर आता म्हटलं स्वच्छ करायला घेतलेलंच आहे तर थोडं प्रॉब्लेम पण येणार आणि स्वच्छता पण होणार. तर तसंच मी सगळं चालू केलं काम. आणि हे जे आहे म्हणजे मी आता काढत आहे ते भांड्यांचं पोतं आहे. जी एक्स्ट्राची भांडी असतात ती सगळी मी ह्या पोत्यामध्ये भरून ठेवलेली आहेत. कारण जेवढी आपण जास्त भांडी काढून ठेवू तेवढी जास्त भांडी घासायला पडतात. जेवढी गरजेची आहेत तेवढीच मी खाली काढून ठेवलेली आहेत आणि बाकीची सगळी पोत्यामध्ये घालून वरती ठेवलेली आहेत. kitchen मध्ये एक पोतं ठेवले, कधी तर चुकून एखाद्या वेळेस काहीतरी कमी पडलं तर त्यातलं घ्यायचं आणि बाकीची जी आहे ती माझ्या बेडरूममध्ये आणि मम्मीच्या बेडरूममध्ये अशी दोन पोती भरून ठेवलेली आहेत भांडी मी. कारण आपल्यालाच मग त्रास होतो जास्त उगीच ढीगभर भांडी असली की. जर चार भांडी असली तर <clears throat> प्रत्येकाला आपल्याला आपण नवीन नवीन भांडं घेत बसतो. जर समजा दोनच भांडी तेवढीच असतील, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देत आहे, 2 आणि 4 असं, तर आपल्याला इझी जातं की आपण एका दुसरं भांडं कमी पडलं तर ते घासून घेऊ शकतो. पण जर चार भांडी असेल तर ते आपण भांडी घासून घेत नाही, तर एक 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 काढत जातो आणि असं करत भांड्यांचा ढीग पडत जातो. त्याच्यासाठी मी अशी 2-3 पोती भरून ठेवलेली आहेत. जेवढी मला गरजेची आहेत तेवढीच भांडी काढून ठेवलेली आहेत मी.
जसजसे डबे आणि भांडी रिकामी होत होती तसं तसं मी घासून ते वाळत घातली, कारण लगच्या लगेच तिथल्या तिथं स्वच्छ होऊन जाईल आणि पटापट भांडी वाळल्यानंतर ना मला पटकन वरती पण ठेवता येईल, जेणेकरून खालचा जो कचरा आहे तो सगळा कमी होईल त्याच्यासाठी. आणि मी एकटीच असल्यामुळं मला सगळं लोड करून घ्यायचं नव्हतं, तर म्हटलं आपण जेवढी जेवढी भांडी आपण वरनं काढतो डबे वगैरे ते सगळे घासायचे, त्यातलं जे वाळवण आहे ती वाळत घालून उन्हात आणि घासून ठेवले की लगेच डबे वाळतील आणि पटकन मला वरती ठेवायला बरं त्यासाठी. तर जवळजवळ आता निम्मी भांडी घासली होती मी वरची,
डबे वगैरे होते ते सगळे आणि आता बाहेर उन्हात नेऊन घालणार ते, म्हणजे पटकन वाळतील. आता हे डबे सगळे वरचे आहेत ते घासून ठेवणार. मोठे मोठे डबे आहेत. आता यामध्ये सांडगे वगैरे भरून ठेवायला मला हे रिकामे करायचेच होते. थोडे थोडे उरलेले यातले ते छोट्या छोट्या डब्यात घालून ठेवले आणि आता हे डबे घासून हे पण बाहेर वाळत घालते.
आता डबे वगैरे घासून झाले <clears throat> आणि भरपूर म्हणजे भरपूर कडक ऊन आहे, प्रश्नच नाही, लवकरच वाळणार आहेत डबे. आता ते डबे वाळले ना की लगेचच ते सांडगे वगैरे आहेत ते आता थोडं आत आणून ठेवणार, म्हणजे जरासं गार होतात, नाहीतर लगेच भरून ठेवलं तर त्याला घाम सुटण्याची शक्यता असते. मग ते डबे वाळूपर्यंत ते सगळे सांडगे वगैरे आहेत थोडं वरती पण घातले आणि खाली पण घातले, आणि कारण खाली जागा झाली नाही मग थोडं नेऊन वरती घातलं. ते सगळं गोळा करणार, भरणार आणि लगेचच डबे लावून घेणार, म्हणजे जरासा पसारा कमी होतोय खालचा. आणि मग परत दुसरं आता अजून हा रॅक घासायचा आहे, परत तिकडचं जे आहे शेल्फ ते सगळं काढायचं आहे. पहिला ते सगळं डबे वगैरे आहे ते सगळे भरून ठेवणार आणि मग हे काढणार. थोडं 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 लावायचं, थोडं काढायचं, असं करायचं. म्हणजे जास्त असं पसारा बघितलं की काय सुचत नाही, मला तर असं होते काहीही सुचत नाही. हा सांडग्यांचा कुरवड्यांचा एवढा चुर्रा निघाला त्यामधनं, जे अखंड होतं त्या यामध्ये घातल्यात मी या पिशवीत. ही पिशवी पण यातच ठेवणार. आणि मोठ्या डब्यातल्या शेवया काढल्या आणि यामध्ये ठेवल्या. वाळलेत आता डबे पण चांगले आणि थोडंसं गार झाल्यानंतर ना उन्हातनं काढून आणल्यानंतर ना ते शेवया त्यामध्ये भरल्या. आणि शाबूचे पापड पण आहेत, एवढे आहेत हे शाबूचे पापड. आणि तांदळाचे सांडगे हे आमच्यात खूप आवडतात. आणि हे आहेत ते बटाटा आणि शाबूचे आहेत, मागच्या वर्षी केलेले मी केलेले <laughs> स्वतः अशीच रेसिपी बघून, तर छान झालेले हे पण. आणि हे जरासेच होते म्हणून ह्यातच मिक्स करून टाकलं. आणि हे शाबूचे एवढे आहेत, शाबूचे तर काही जास्त करायला लागणार नाहीत मला, कारण जास्त कोणी खात नाही. जास्तीत जास्त सांडगे आणि पापड हेच जास्तीत जास्त सांडगेच. कुरवड्या पण आमच्यात कोणी जास्त खात नाही, मलाच आवडतात, मला वेदूला.
हे 3 डबे वरती लावले आणि मग मी रॅक वगैरे सगळं धुवून घेतला. किचनचा डीप क्लिनिंगचा पूर्ण व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे खूपच मोठा व्हिडिओ झाला असता. माझ्या मते 3 पार्ट करावे लागले असते मला, त्यामुळे मी जास्त शूट करत बसले नाही. आणि रॅक धुवून घेतला, पुसला आणि मग जी घासलेली भांडी होती ती लावून घेतली रॅकवर, जेणेकरून आणखी काही भांडी असतील तर मला ती घासायला काढायला बरी म्हणून. तर ऊन एवढं होतं की सारखं माझं पाणी प्यायचं चालू होतं, कारण जेवण कमी आणि पाणी जास्त जात होतं आज. आणि त्याचबरोबर डायनिंग टेबल पण पुसून घेतलं, त्याच्यावरचं मॅट जे होतं ते काढलं आणि ओल्या कपड्याने ते पण पुसून घेतलं. ते काय जास्त घाण झालं नव्हतं, तरी पण आता स्वच्छ करायला घेतले म्हणून ते पण मॅट काढला आणि डायनिंग टेबल पण स्वच्छ पुसून घेतला.
आत्ता खरं तर माझी खरी परीक्षा चालू झाली, कारण या फरशा असं लांबनं दिसतात की काहीच घाण झालेलं नाही आहे, काहीच म्हणजे त्याला झालेलं नाही असं वाटतं, पण समोरून बघायला गेलं तर हे फक्त गृहिणींनाच कळू शकते की या फरशा किती घाण होतात. कारण आपल्याला वाटतं लांबनं की स्वच्छ आहेत, पण तसं नसतं. तेलाचे डाग वरपर्यंत उडालेले असतात. जी पट्टीवरती आहे ना फरशा संपतात तिथपर्यंत ते उडालेलं असतं. एवढंच नाही तर आपली वरती जी ट्यूब आहे ना त्याला पण ट्यूबवर पण असं चिकट चिकट थर बसलेला असतो आणि त्याच्यावर धुरळा बसतो आणि मग त्याचा जरासं ब्राईटनेस कमी होतो. तर आमच्या ट्यूबचं पण असं झालं होतं. तर पप्पांनी ती ट्यूब पूर्ण क्लीन करून दिली होती मला. तेव्हापासून जरासं उजेड भरपूर पडायला लागला होता किचनमध्ये. आणि आता मी इथं फरशा घासायला चालू केलं. वरतीपर्यंत थोडं कुठं कुठं तर असं उडालेलं होतं. ठराविक एक एक पदार्थ असतात ज्याचं असं काहीतरी तेल वगैरे असं वरतीपर्यंत जास्त उडतं. तर आता मी फरशा वगैरे त्याला घासून घेणार. खालचं सगळं झालं होतं माझं. भांडी मी बाहेर वाळायला ठेवली होती, जी जी घासली होती ती, आणि रॅकवर लावून घेतला होता, त्यामुळे भांडी बाहेर कमी होती. आणि पप्पांनी गाणी लावली होती रेडिओवर, त्यामुळं माझा मोबाईल तर किचनवर शूटला मी लावला होता आणि पप्पांनी रेडिओवर गाणी लावली होती. गाणी ऐकत ऐकत मला छान वाटलं हे काम करायला आणि हे माझं आवडतं काम आहे. किचनच्या फरशा पुसणं, किचन कट्टा पुसणं, गॅस पुसणं हे सगळं माझं आवडतं काम आहे. आणि माझं जास्तीत जास्त वेळ किचनमध्येच जातो, त्यामुळे मला छान वाटतं. कसं काय काय माहिती, म्हणजे माझं मन रमतं इथंच. मग इथल्या सगळ्या बरण्या होत्या त्या पण मी काढल्या होत्या, तर ते पण कट्टा पुसून घेतला. आणि गॅस पण अजून घासायचा होता, तर त्याला म्हणलं ही फरशावरनं धुवत यायचं आणि मग नंतर मग गॅस कट्टा पण धुवायचा खालचा, असं करायचं म्हणलं. म्हणजे वरनं सगळं स्वच्छ होत येईल आणि कळेल मला की कुठे काय राहिलं, कुठे काय डाग वगैरे राहिलेत का.
आमच्या kitchen मध्ये ना <clears throat> अजून प्लंबिंगचं काम वगैरे केलेलं नाही आहे, चावी अजून बसवलेली नाही आहे. इथं वरचं टाकीचं आपलं जे पाणी येतं सिंकला ते चालू केलेलं नाही आहे, त्यामुळे मी सगळं बाहेरनं पाणी आणून, बाहेर नाही इथंच मी बॅरल ठेवला होता, मम्मींनी भरून ठेवला होता. पाणी आता प्यायला कमी पडतं, पाणी येत नाही सारखं. आमच्या इथे 4 दिवसातून एकदा पाणी येतं, मग अचानक नाही पाणी आलं तर काय करायचं, त्याच्यासाठी निळा जो आमचा बॅरल आहे तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये वगैरे बघितला असेल तर तो बॅरल भरून ठेवला होता. तर त्याच बॅरलमधलं पाणी घेऊन मी इथे सगळं स्वच्छ करत होते, कारण तो बॅरल मला रिकामा करायचा होता, घासून तो परत प्यायचं पाणी त्यामध्ये मला भरून ठेवायचं होतं. कारण आपल्या रोजच्या ज्या घागरी वगैरे असतात, पीठ वगैरे ते संपलं की मग मला त्यातलं पाणी घ्यायला बरं पडतं. आणि जर नाही बास झालं, पाणी जास्त आलं तर मग तो बॅरल रिकामा करायचा टाकीमध्ये वगैरे आणि परत दुसरं भरायचं, असं करतो आम्ही आता उन्हाळ्यामध्ये, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी थोडं कमी येतं. इकडच्या सगळ्या त्या फरशा घासून झाल्या, आता धुवून घेते. धुवून पण झालं माझ्या फरशा. कुठे कुठे थोडं थोडं डाग राहिलेले आहेत ते तिथल्या तिथं स्वच्छ करून घेतले. आणि आता सगळा कट्टा स्वच्छ करणार मी, कारण इकडचं जास्त जो मी आता गॅस ठेवला खिडकीकडचा जो भाग आहे ना तिकडं जास्त काय उडलेलं वगैरे नसतं, तिकडं जास्त घाण नसतं आणि जास्तीत जास्त इकडच्या साईडला घाण असतं जिकडं गॅस असतो तिकडं. तर तिकडचं काही घासलं नाही, इथलं फक्त ओल्या कापडानं निरम्याच्या पाण्यानं पुसून घेतलं आणि इकडच्या तेवढ्या फरशा सगळ्या घासल्या. आता फरशावरच्या पुसून झाल्या, आता गॅस कट्टा सगळा धुवून घेतला, घासला पहिला गॅस कट्टा आणि मग नंतर ना त्याच्यावर वरच्या ज्या फरशा धुतल्या होत्या त्याचं पाणी येऊन पडलंच होतं, त्यामुळे तो छान ओला होता आणि पटकन स्वच्छ झाला. जास्त वेळ मला घासत बसायला लागला नाही, कारण गॅस कट्टा कसं आपण सारखं घासतच असतो वरचेवर, आपलं वरचेवर म्हणायला म्हटलं तर आपण रोजच घासत असतो, त्यामुळे एवढं काय ते घाण होत नाही. तर गॅस कट्टा पण घासला आणि धुवून घेतला आणि आता गॅस पण घासून घेते आणि तिथल्या तिथे धुवून टाकते.
गॅस कट्टा वगैरे पुसून झालेला आहे. आता फरशी पुसून घेते आणि उरलेले जे बाहेर काही डबे भांडी वगैरे असतील तर ती घासून घेते. अजून कांद्याची आपली जाळी असते ती, कांदे बटाटे ठेवण्याची जाळी, परत जे एक डायनिंग टेबलवर तुम्हाला कधी तर दिसत असेल स्टँड, ज्याच्यावर मी लोणच्याच्या वगैरे बरण्या ठेवते ते स्टँड, परत अजून थोडी थोडी भांडी, परत ते काचेच्या ज्या बॉटल्स आहेत त्या फक्त मी पुसूनच ठेवणार आहे, कारण त्या नवीनच आहे, त्या जास्त घाण पण झालेल्या नाही आहेत, तर त्या तेवढ्या पुसून ठेवणार. आणि चटणी मिठाच्या बरण्या पण मी वरचेवर घासत असते जेव्हा जेव्हा रिकाम्या होतात तेव्हा, आणि त्या लहानच आहेत त्यामुळे जेव्हा रिकामी होईल तेव्हा ते घासत असते, त्यामुळे त्या पण नाही घासणार. आणि आता फक्त कांद्याची जाळी आणि ते जे लोणचे वगैरे ठेवण्याचं स्टँड आहे ते तेवढं घासून स्वच्छ करणार. आणि आता बघा सगळं क्लिनिंग झालेलं आहे माझं kitchen चं. आणि आता बघा कसं लुक दिसत आहे माझ्या kitchen चा. आता मी तुम्हाला दाखवली ती अन्नपूर्णा देवीची मूर्ती, म्हणजे हे आहे फ्रेम आहे, ती आम्ही गॅस कट्ट्यावर लावलेली आहे. आणि आता भांडी वगैरे लावलेली आहे. खालचा अजून कप्पा एक रिकामा आहे. आणि इकडे बघा गॅस पण स्वच्छ केला, कट्टा पण स्वच्छ केला, सगळ्या खिडक्या पण पुसल्या आणि मग फरशी पण पुसून घेतली, डायनिंग टेबल सगळा स्वच्छ केला. परत इथं हा माझा ट्रायपॉड आहे आणि सगळं पीप वगैरे पाण्याचे भरून ठेवले, वरती हे डबे सगळे लावले. अजून इकडचा हा लाफ्ट मी सगळा रिकामच ठेवते, कारण मला बॉक्सेस ठेवायचे असतात भाकरीचे, जागा होत नाही त्याच्यामुळे. आता कसं वाटते माझं kitchen हे कमेंट करून सांगा. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता हे जे home अप्लायन्सेस आहेत, माझे मशिनरी आहेत, ते पण सगळे क्लीन करून घेते. आणि व्हिडिओ खूप कट केलेला आहे. एवढ्या मोठ्या kitchen चा व्हिडिओ 20 किंवा 10 मिनटात करणं म्हणजे kitchen चा अपमान आहे असं मला वाटलं, तर खूप कठीण केलेलं आहे आणि जितकं महत्त्वाचं आहे ते तेवढंच तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा एका छानशा व्हिडिओसोबत.
तर इथं बघा, मी असं हे सगळं लावून घेतलेलं आहे. कसा वाटला माझा kitchen चा लुक हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला, बाय बाय.